नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका, मका पीक, भाजीपाल्यासह धान पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांची दयनीय अवस्था. Lakhandur तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. विशेष म्हणजे काढणीला आलेला मका सततच्या अवकाळी वादळी पावसामुळे शेतात झोपून गेला, तर बारवा परिसरात काढणी करून ठेवलेल्या मका पिकास आता अंकुर फुटू लागल्याने शेतकऱ्यांची मोठी नुकसान झाली आहे. Lakhandur तालुक्यात यंदा मोठ्या प्रमाणात मका पिकाची लागवड करण्यात आली. आता परिसरातील प्रत्येक गावात मका कापणीला वेग आला, तर अनेक ठिकाणी मका पिकाची काढणी करून मोठ्या प्रमाणात मळणी सुद्धा करण्यात आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी शेतातच मका पिकाची कणसाची साठवण करून ठेवली. मात्र गेल्या 3-4 दिवसापासून Lakhandur तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडत असल्याने संपूर्ण पीक पाण्याखाली सापडलेले आहेत. अनेक ठिकाणी शेतातील उभे पीक वादळी वाऱ्यामुळे जमिनीदोस्त झाल्याने या ठिकाणी लागलेली पिके सडू लागली आहेत. बारवा परिसरात खोलमारा येथे भाजीपाला पिकाचे मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जाते. मात्र या अवकाळी पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. बारवा परिसरात काढलेल्या मका पिकांवर अनेक ठिकाणी बुरशी चढली असून आता सततच्या पावसामुळे मका पिकाला अंकुर सुद्धा फुटलेले आहेत. शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून हातात आलेले पीक नेस्तनाबूत होत असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक हेळसांड होत आहे. दरम्यान कृषी अधिकारी व तलाठ्यांनी या परिसरात झालेल्या नुकसानीची पाहणी करून पंचनामा करण्यास सुरुवात केली नसल्याची माहिती आहे. तर कृषी विभागाचे कर्मचारी पंचनामा करण्याचे आदेश मिळाले नसल्याचे सांगून शेतकऱ्यांची बोळवण करीत आहेत. Lakhandur तालुक्यासह भंडारा जिल्ह्यात उन्हाळी धान पिकाची रोवणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली असून आता अनेक ठिकाणी धान पीक फुलोऱ्यावर आहे. मात्र वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका धान पिकावरही बसला असल्याने शेतकरी मेटाकुटीस आले आहे. जिल्हा प्रशासनाने नुकसानग्रस्त भागात तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी बारवा येथील गोपाल जोडे यासह नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.